धनगर समाजाच्या आरक्षण प्रश्नावरून सरकार वारंवार केवळ आश्वासन देत आहे. यामुळे धनगर समाजामध्ये तीव्र संताप व्यक्त केला जातोय. आता आरक्षणासाठी निर्णायक लढाई लढायची असा निर्धार धनगर समाजाच्या नेत्यांनी केला असून याच अनुषंगाने आज बीडमध्ये जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा धडकणार आहे. या मोर्चासाठी जिल्हाभरातून धनगर बांधव येणार असून मोर्चाची तयारी पूर्ण झाली आहे. आत्तापासूनच या ठिकाणी लोक जमा होत असून 1 वाजण्याच्या सुमारास हा मोर्चा बीड शहरातील छत्रपती संभाजी महाराज क्रीडांगणावरून जिल्हाधिकारी कार्यालयाकडे निघणार आहे. या मोर्चातून मोर्चेकरी आपली मागणी कशी मांडतात आणि सरकार यावर आता काय पाऊल उचलते हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.
नाही, गेल्या गेल्या अनेक वर्षापासून धनगर समाज आपल्या STचा आरक्षणाची मागणी करत गेलेला आहे, परंतु या सरकारने आम्हाला आमचा विश्वासघात केलेला आहे. मुख्यमंत्री शिंदेसाहेब असतील, फडणवीस उपमुख्यमंत्री असतील, अजित पवार असतील, यांनी आमच्या धनगर समाज बांधवाचा विश्वासघात केलेला आहे. कारण धनगर समाजाचा प्रश्न हा गेल्या अनेक वर्षापासून भिजत घोंगडा आहे आणि धनगर समाज बांधवाच्या वतीने अनेकदा तीव्र आंदोलन केले गेले आहेत आणि म्हणून आज धनगर समाज बांधवाच्या वतीने आज पिवळं वादळ जे निर्माण होणार आहे, हे पिवळं वादळ नक्कीच मुंबईच्या दिशेने या मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, या राज्याचे दुसरे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या घरासमोर आम्ही सगळेजण आंदोलन करणार आहोत. आणि याचे जबाबदार जर आम्हाला आरक्षण मिळालं नाही तर निश्चितपणे यापेक्षाही तीव्र आंदोलन त्यांच्या घरासमोर आम्ही धनगर समाज बांधवाच्या वतीने करणार आहोत. यांनी आमच्या धनगर आरक्षणाचा प्रश्न तात्काळ सोडावा, निकाली काढावा आणि आरक्षणाची अंमलबजावणी करावी, नाही तर ह्याच्यापेक्षाही तीव्र आंदोलन आम्ही महाराष्ट्रभर करू आणि हे पिवळं वादळ मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या घरासमोर आपल्या माध्यमातून इशारा देतो, तीव्रतेने त्या ठिकाणी आंदोलन होणार आहे. निश्चितपणे आज सगळे धनगर समाज बांधव जमले आहेत, त्या ठिकाणी आम्ही सगळेजण विचार करून आम्ही एक तारीख ठरवू आणि त्या तारखेच्या ठिकाणी या सरकारला आम्ही आपल्या माध्यमातून इशारा देतोय की आमचा धनगर आरक्षणाचा प्रश्न तात्काळ करा, नाही तर तुमच्या घरासमोर आम्ही आंदोलन केल्याशिवाय गप्प बसणार नाही.
धनगर समाज ओबीसी आरक्षणासाठी भांडतोय आणि एसटीच्या आरक्षणासाठी भांडतोय. समाजामध्ये या सगळ्या विचारामध्ये दुफळी निर्माण होते का?
नाही, असं काही म्हणता येणार नाही. सगळे आपण एकत्रित आहोत. गाव पातळीवर सगळेजण गोविंदाने नाचतात, त्याच्यामुळं OBC आणि दुसरा काही वाद असं काही दिसून येत नाही आहे. परंतु जे पण जे मागासलेला घटक आहे तो आपल्या न्याय हक्कासाठी भांडताना दिसत आहे.